या चुकांमुळे थांबू शकतो तुमचा PM किसान योजनेचा 20वा हप्ता. तर लवकरात लवकर ही कामे पटापट करून घ्यायची आहेत. मित्रांनो, PM किसान योजनेचा 20वा हप्ता सर्व शेतकरी जूनपासून वाट पाहत आहेत, परंतु PM किसान योजनेचा हप्ता अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. सूत्रांची अशी माहिती आहे की 2 ऑगस्ट रोजी PM किसान योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. 2 ऑगस्ट रोजी वाराणसीमध्ये नरेंद्र मोदीचा कार्यक्रम आहे. त्या दिवशी नरेंद्र मोदी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTद्वारे पैसे सोडू शकते असे सांगितले जात आहे. परंतु त्याआधी आपणास कोणती कामे करायची आहेत, ती कामे केल्यानंतर आपणास PM किसान योजनेचा हप्ता येईल, नाहीतर आपला PM किसान योजनेचा हप्ता होऊ शकतो. बँक खात्यात आधार क्रमांक अपडेट आहे का, आधार कार्डला मोबाईल नंबर अपडेट आहे का, हे आपणास तपासायचं आहे, ते आपणास करून घ्यायचं आहे. नंतर आधार आणि बँक खात्यामधील नाव आपणास तपासायचं आहे. IFSC code, bank खाते सर्व योग्य आहे का नाही हे तपासायचं आहे. तरच लवकरात लवकर ही कामे करून घ्यायची आहे.